मी Sanskriti Samvardhan Mandal सगरोळी शारदानगर येथे बरेच वर्षापासून काम करत आहे आणि इथे काम केल्यामुळे आम्हाला सर्व बचत गटाच्या महिला एकत्र येऊन आम्ही एक युनिट तयार केलेलं आहे.
2016मध्ये जेव्हा आम्हाला बॅग मेकिंग आणि पर्स मेकिंगचं ट्रेनिंग देण्यात आलं, त्यातून रोजगार मिळावा आम्हाला नेहमी म्हणून 10 महिला एकत्र येऊन आम्ही काम सुरू केलं.
आणि त्या युनिटमध्ये आम्ही सर्वजण कोरोना काळामध्ये आम्ही भरपूर म्हणजे 8,000-8,500 असे कापूस वेचणी कोट शिवलेला आहोत, परत मास्क शिवलोत, परत हातमोजे शिवलोत आणि आम्ही बॅग मेकिंग पण केलेलं आहे. आणि परत छोटे छोटे पर्स आणि छोटे छोटे असे फ्लॉवर्स वगैरे शिवून आम्ही असे सुद्धा विकतो.
कॅम्पसमध्ये जी शाळा आहे त्या शाळेमधले आम्ही सर्व युनिफॉर्म शिलाई काम करतो. बाहेरच्या शाळेचे सुद्धा आम्ही प्रयत्न करून शंकरनगर जवाहर नवोदय विद्यालय येथील युनिफॉर्म सुद्धा शिलाई करून देतो. आम्हाला अजून समोर जाऊन स्पोर्ट ड्रेस हे शिवण्याची इच्छा आहे. त्यासाठी आम्हाला जी लागणारी मशिनरी आहे ती आमच्याकडे उपलब्ध नाही. ते जर मिळाली तर आम्ही आसपासच्या ज्या शाळेमध्ये स्पोर्ट ड्रेस लागतात ते ड्रेस आमच्याकडून उपलब्ध करून देऊ. मग आम्हाला आमच्या महिलांना तेवढाच रोजगार मिळेल.
संस्थेमध्ये काम केल्यामुळे आम्हाला खूप रोजगार मिळतो आणि आमचं घर चालतो.